आई, काहीतरी पेते बनव ना ग, भूक लागली.
हो बाळा, बनवतो काहीतरी स्पेशल. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज माझ्या मुलांनी सांगितलं आहे काहीतरी स्पेशल बनवायला. स्पेशल काय बनवायचं? नेहमीचा तोच तो नाश्ता, उपमा, पोहे खाऊ खाऊ कंटाळा आला असेल ना? चला तर मग आज आपण बनवून बनवूया मस्त विदर्भ स्टाईल शेवळ्या. हो मंडळी, शेवळ्या. आमच्याकडे शेवळ्या नेहमीच बनवल्या जातात आणि त्या एकदम टेस्टी लागतात बरं का. तर शेवळ्या कशा बनवायच्या ते बघूया, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग बनवूया शेवळ्या. त्यासाठी इथे काय केलं आहे, मी एक घेतलेला आहे कांदा. कांद्याला मस्त उभा कापून घ्यायचा व्यवस्थित, बघा अगदी या प्रकारे. सोबतच घ्यायचे ते म्हणजे लसूण. लसूण शेवळ्यामध्ये घालायचे म्हणजे घालायचेच, तेव्हाच आपल्या शेवळ्या खूप टेस्टी लागतात बरं का. आणि घेतलेल्या पाच सात मिरच्या, त्यालाही या प्रकारे चिरून घ्यायचं. तुम्हाला शेवळ्या आवडते की नाही, गोड आवडते की तिखट आवडते? आमच्याकडे तर बाबा शेवळ्या नेहमीच बनतात. बघा शेवळ्या अशा असतात. आणि आता ठेवलेली आहे कढई, कढईमध्ये घालायचं आहे तेल. तेल तापलं की त्यात घालूया जिरं आणि मोहरीची फोडणी. जिरं मोहरी तडतडले की त्यात घालायच्या मिरच्या आणि लसूण. आणि त्यात घालायचा आता कांदा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण त्यात घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता आठवणीने घालाच बरं का, शेवळ्याला चव मस्त येते. तुम्ही अशा शेवळ्या कधी केल्या आहे का? आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये घालणार आहोत आता आपण टोमॅटो. टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचा बरं का. बघा आता हे सर्व आलेलं आहे शिजत, म्हणजेच त्याला तेल सुटत आलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हळद घातलेली आहे, सोबत घालायचं आमचूर पावडर, थोडासा गोडा मसाला घातला तरी चालते, नाही घातला घातला तरी पण चालते.
आणि आता त्यात घालून घ्यायच्या शेवळ्या. तुमच्याकडे अशा शेवळ्या बनतात का? आमच्याकडे उन्हाळ्यात बनवल्या जातात. उन्हाळी वाळवण्याच्या पदार्थात शेवळ्या हा एक पदार्थही बनवलाच जातो. आता तरी शेवळे ब शेवळ्या बनवणं खूप सोपं झालं आहे, पण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तर बापरे बाप. या प्रकारे आता शेवळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. दोन तीन मिनिटानंतर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे मी आता. आणि मग टाकायचं गरम पाणी. हो, पाणी टाकताना नेहमी गरमच टाकायचं बरं का. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. माझ्या मुलांना खूप आवडतात बरं या शेवळ्या. आणि नेहमी नेहमी तोच तो पोहे उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही या प्रकारे शेवळ्या नक्की बनवू शकता आणि एकदा खाऊन बघा. झाले आहे आपल्या शेवळ्या तयार. आता तुम्ही घ्या मस्त खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. धन्यवाद. आणि हो, अशा विदर्भ स्टाईल शेवळ्या एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही.